सत्कार करावा. महेंद्र एन गोरे, मिलिंद कुरकुटकर साहेब, आपण यांचा सत्कार करावा. सुरेश टी पांचाळ, बी बी चिपळूणकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा. भालचंद्र एस दळवी, खेसे साहेबांना विनंती करतो की दळवींचा सत्कार करायचा आहे. वापरे आता ह्याच्यापैकी कोणी येऊन गेले असेल तर कसं झालं? नाही, माझ्याकडे येऊन गेले, पावत्या घेऊन येऊन गेले. प्रेमला पागे, प्रेमला पागे यांचा सत्कार करतील जांभेकर मॅडम. ते आपलं नाव. अय्यर मॅडमचा सत्कार करतील मूर्ती साहेब. मूर्ती साहेब नाही, इथे नाही बाबा, नाही नाही इथे नाही, पण तुम्ही बाजूला इथे या. पारकर साहेब, पारकर कोण? मुरलीधर पारकर, वाडेकर साहेबांना म्हणा. म्हात्रे साहेब, विश्वासराव साहेबांना विनंती करतो की म्हात्रेंचा सत्कार करायचा. जयसिंग आर सोलंकी, सुरेश पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
दिवाकर डी इसवलकर यांचा सत्कार करतील डेल्फिना कोलासो मॅडम. डेल्फिना कोलासो पुढे या. इथे होते मॅडम, मॅडम इथेच आहे मॅडम या. यांना तरी आता मी सगळे वाचतो, पण हे इकडे येऊन गेलेले वाटतं. मुर एक मिनिट हा. मुरलीधर पारकर येऊन गेलेत का? सदानंद दळवी हा, नाही नाही घेतले ना. सदानंद दळवी पाच हजाराचा चेक देत आहेत. आम्ही खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला. सुरेश पांचाळ येऊन गेलेत ना? कृष्णा, हा?
वयवर्ष पंच्याहत्तर झालेली ही लोक आहेत आणि एकदम उत्साहानं हे आलेले आहेत.
ज्यांच्याकडे चिठ्ठी आहे आणि ते या ठिकाणी पोहोचलेले नाही त्यांनी इथे यायचंय.
असो,
शरीफ शरीफ हुसेन मेंडोचा साहेब आपण यांचा सत्कार
साठी बुद्धिनाटी म्हणतात. आणि पहा किती अत्यंत हसरे चेहरे आहेत. हेच युनियन तुम्हाला दिलेलं सामाजिक दान आहे. असो, पहा हे प्रसन्न चेहरे, कारण नेत्यांनी दाखवलेला दूरदृष्टीपणा, त्यामुळं ही लोकं अशी
कोणाचा आहे राजे? हुसेन झाला ना?
बनू शकत आहेत. आपण पाहता संपूर्ण सभागृह भरलेलं आहे आणि वयाची पंच्याहत्तरवी पार झालेली सुद्धा लोक येतच आहेत. असो, आपण सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर अवश्य करा आणि वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी.
मेंडोचा साहेब आपण सत्कार. आपल्या समोर आपली छबी कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी तज्ज्ञ प्रोफेशनल व अनुभवी फोटोग्राफर आपल्यामध्ये हजर आहेत. श्री गवळनाथ वाघचौरे व विलास घोलसे. विलास घोलसे नाही आहेत मला वाटतं, पण आपल्या संस्थेसाठी आतापर्यंत कित्येक वर्ष विनामूल्य फोटोग्राफी त्यांनी केलेली आहे. आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत, आभारी आहोत. आता त्यांचाच फोटो आम्ही कसा काढायचा हा प्रश्न आहे. हा हा ते काढतायत मेंडोसा साहेब. आणि ते बोटरसचे कर्मचारी होते आणि आहेत पेन्शनर, याचा आम्हाला अभिमान आहे. काही ऋणनिर्देश किंवा आभार मान.